त्रिमूर्ती चौक आणि सिटी सेंटर मॉल या ठिकाणी उड्डाणपुलाची खरोखर आवश्यकता आहे. गेल्या वर्षी दोन उड्डाणपूल मंजूर असताना काही तांत्रिक कारणास्तव ते उड्डाणपूल रद्द झालेत. तो एक स्वतंत्र चौकशीचा भाग आहे. परंतु दोन्ही बाजूला तीस मीटरचा डी पी रस्ता असताना त्या ठिकाणी फॅनिंग पॉईंट करणं गरजेचं आहे, जेणेकरून वाहतूक सुरळीत होईल, डाव्या बाजूला जाणारा व्यक्ती फ्री वेने जाईल, अशी व्यवस्था महापालिकेने केली पाहिजे. त्यामध्ये संजय अग्रवाल असतील, कार्यकारी अभियंता असतील, यांनी त्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. नुकतंच ट्रॅफिक सेलची नियुक्ती महापालिका आयुक्तांनी केली आहे. त्यामध्ये रवी बागुल म्हणून कार्यकारी अभियंता काम बघतात, त्यांनी हे ट्रॅफिककडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्याचं नियोजन केलं पाहिजे.